कर्मचारी व पेन्शनर यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स get special पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, नोव्हेंबर पेड इन डिसेंबर पगाराबाबत महत्त्वपूर्ण अपडेट मिळत असून त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचं दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचं महत्त्वाचं हे ज्ञापन आहे. या ज्ञापनानुसार कोषागारातून रोखीने देय असणार आहे. विषय: अर्थसंकल्पीय अनुदान सन दोन हजार चोवीस पंचवीस बाबत संदर्भ. याला वित्त विभागाचे काही महत्त्वपूर्ण असे संदर्भ देण्यात आले आहे. ज्ञापन. या ज्ञापनासोबत जोडलेल्या विवरणपत्रातील नियंत्रक अधिकाऱ्यांना खालील प्रका प्रमाणे कळविण्याचे मला आदेश आहेत. दोन. महाराष्ट्र विनियोजन विधेयक दोन हजार चोवीस अंतर्गत महाराष्ट्र अधिनियमन क्रमांक सत्तावीस म्हणून महाराष्ट्र राजपत्र असाधारण भाग चार दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस यामध्ये प्रसिद्ध करण्यात आला आहे. भाग दोन खर्चाचे तपशीलवार अर्थसंकल्पीय अंदाज सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत अठ्ठेचाळीस अब्ज ऐंशी कोटी सात लाख तेहतीस हजार इतके अर्थसंकल्पीय अंदाज दर्शविण्यात आलेले आहेत. यानुसार कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते देय असणार आहेत. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.